बांगलादेशातील हिंदूंवर अन्याय अत्याचार होत असून त्यांची घरे जाळली जात आहेत. बांगलादेशात जात धर्म न पाहता कोरोना काळात त्यांनी लाखो लोकांच्या जेवणाची व्यवस्था केली. त्या इस्कॉन संस्थेतील संतांना कारागृहात डांबून ठेवले जात आहे. या निदर्शनार्थ सकल हिंदू जागरण समितीतर्फे मंगळवारी रोजी छत्रपती संभाजीनगरात हिंदू न्याय यात्रा करण्यात आली.
ज्या ज्या बातम्या ज्या ज्या बातम्या बांगलादेशातून सोशल मीडियाच्या माध्यमातून बाहेर येत आहेत हे हात रे, त्या अतिशय भयंकर आहेत. म्हणजे अगदी एका माणसाला तर खिळे ठोकून मारलेलं आहेत आणि जाळपोळ करणे, वस्त्र जाळणे, माणसांना आपले हिंदूंचे लोक मेल्यानंतर त्यांचा अंत्यसंस्कार सुद्धा हिंदूंच्या पद्धतीने होऊ दिला जात नाही आहेत.
माईक खाली करा, फ्रेममध्ये चेहरा दिसत नाहीये.
तर हे भयानक अशा प्रकारचं दृश्य आहेत. तर माझा सरकारला एक विनंती आहे की केंद्र सरकारने लवकर याच्याकरता आणि पाऊल उचलले पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट, असेच जर अत्याचार त्या ठिकाणी होत असतील तर भविष्यामध्ये त्यांना भारतामध्ये आपण आश्रय दिला पाहिजे.
तुम्ही आत्ता असं म्हणाले की मी नाशिकमध्ये काही बोललो, त्या अत्याचाराबद्दल नाशिकमध्ये मी जे बोललो त्यावर नीच विचाराचे लोक पुढे आले. एकीकडे ते संविधान मानतात आणि दुसरीकडे रस्त्यावर उतरतात, याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा आहे की तुम्ही एकीकडे संविधान दाखवतायत आणि दुसरीकडं मोठे मोठे मोर्चे काढून शिरतनशे जुदा नारे लावतायत. मग यामध्ये संविधान राहिलं कुठं? संविधान मानलं पाहिजे आपण. एकीकडे संविधान म्हणायचं, दुसरीकडे धिंगाणा घालायचा, जाळपोळ करायची, हे चुकीचं आहे.
पण बांगला पण बांगलादेशच्या त्याच पंतप्रधानांना, आधीच्या शेख हसीनांना भारतात आश्रय दिलेला आहे आपण. एकीकडे आपण म्हणतोय त्यांच्यावर कारवाई करायला हवी,
भारतात आश्रय दिला एवढंच नाही, भारताने त्यांच्यावर जे अन्याय केले, पाकिस्तानने जे अन्याय केले, भारताने त्यावेळी त्यांना सांभाळलं. एवढंच नाही, या इस्कॉन मंदिराने कोरोना काळामध्ये त्यांना भोजन घातलं.
महाराज, तुम्ही एक उदाहरण दिलं.
तुम्ही भारताने आश्रय द्यावा असं तुम्ही म्हणालेले आहे. तुम्हाला तुमची विनंती म्हणजे तुमची मागणी आहे की तिथले हिंदूंनी भारतात यायला पाहिजे.
तिथल्या निर्वासितांना
त्या ठिकाणी एक तर अन्याय थांबले पाहिजे, अन्याय जर थांबतच नसतील तर त्यांना भारतात आश्रय दिला पाहिजे.
महाराज, तुम्ही एक उदाहरण दिलं कुत्र्याचं हाड लावल्याचं, ते उदाहरण फार मोठं आहे.
कुत्र्याचं शेपूट सरळ होत नाही.
हे कुणाबद्दल आहे? कोण पाय उचलतं नाही?
ज्या लोकांमध्ये परिवर्तन होत नाही अशा लोकांकरता तो कोणी असू शकतो.
बरं महाराज, आता आजच्या भाषणावर सुद्धा काही जण आक्षेप घेतील आणि म्हणतील की हे प्रक्षोभक भाषण आहे, गुन्हा दाखल करावा, मग काही वाक्यावर
कोणत्या वाक्यावर?
म्हणजे आता तुम्ही आज भाषण जे केलंय त्याच्यावर काही कोणीतरी आता आक्षेप घेणारच.
तुम्ही भुक्कड म्हटलेत आहात.
बरं, मग
हा, भुक्कड म्हणलात, कुत्रे म्हणलात, कब्रस्तान कब्रस हा
नाही, भुक्कड म्हणजे मला पाकिस्तानने स्वतंत्र राज्य देश मागितला, ऐकून घ्या, पाकिस्तानने स्वतंत्र देश मागितला, भुक्कडच येते.
बरोबर.
काय आज त्यांची परिस्थिती? बांगलादेश भुक्कड आहे, भुक्कड नाही का मी बांगलादेश आणि पाकिस्तानला म्हणतो भुक्कड. कुत्रे सुद्धा आम्ही वापरला, कारण कुत्र्यामध्ये कुठला बदल होत नाही. अशा लोकांमध्ये जर बदल होत नसेल तो कोणत्या धर्माचा असेल, आम्ही धर्माबद्दल बोललेलो नाही, तो कोणत्या धर्माचा असेल, कुत्र्यासारखा जर बदल होत नसेल.
कब्रस्तान का जमिनी बळकवायचं, हडपण्याचं.
हा, आतापर्यंत जमिनी हडप करण्याचा प्रयत्न ज्या झालेले आहेत, त्या त्या विषयावर आम्ही बोललो.
वक्फ बोर्डावर पण
वक्फ बोर्डा वक्फ बोर्डावर पण तुम्ही बोललात.
कारण वक्फ बोर्डाने या ठिकाणी मंदिर जे आहेत, मंदिरावर दावे केलेले आहेत.
सप्तशृंगी.
आता सप्तशृंगी मातेचं मंदिर हे पुरातन मंदिर आहे, त्या मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे. कानिफनाथ मंदिरावर वक्फ बोर्डाने दावा केलेला आहे आणि म्हणून आम्ही ते वक्फ बोर्डाच्या बाबतीत बोललो.
महाराज, तुम्ही आज अगदी शांतपणे बोललात.
तुम्ही पुढच्या काळात आंदोलन उभारणार आहात का?
तुम्हाला पोलिसांनी नोटीस दिल्याचा परिणाम आहे.
कुणाला चला म्हणताय?
पोलिसांनी कुठे नोटीस दिली आम्हाला?
पोलिसांना नोटीस दिल्याचा दावा केला तुम्ही.
वक्फ बोर्ड विरोधात तुम्ही पुढच्या काळात आंदोलन उभं करणार आहे का?
Okay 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 okay.